नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलो आहेत परत एकदा शर्टचा नवीन स्टॉक. तर जास्ती वेळ न घेता मी लगेच दाखवायला सुरुवात करतो. बारा कलरमध्ये घेऊन आलो मित्रांनो आपण, एम एल एक्सेल साईज. हे बघा, कपडा पाहू शकता तुम्ही. Sorry, M L X L, double X L, triple X L size भेटेल मित्रांनो तीनशे पन्नास रुपयामध्ये फक्त. कलर चार्ट पाहू शकता तुम्ही. एक एक मी पीस खोलून दाखवणार आहे मित्रांनो, दोन मिनटं वेळ द्या फक्त. क्वालिटी बघा, कलर बघा मित्रांनो. M L X L, double X L, three X एलपर्यंत भेटून जाईल तीनशे पन्नास रुपयामध्ये फक्त. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कपडा समोर आहे आपल्या. झूम करून पण पहा मित्रांनो, कपडा कसा आहे पाहू शकता. तीनशे पन्नास रुपयामध्ये कॅज्युअल शर्ट्स. हे पहा, फिनिशिंग पहा मित्रांनो कशी आहे क्वालिटी. फ्री साईज एकदम, X L, double X L, triple X L size available आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. कमेंट करण्यापेक्षा व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट केलेलं बरं होईल मेसेजद्वारे. हे पहा मित्रांनो, कपडा पहा, हेवी कपडा आहे मित्रांनो, तीनशे पन्नास रुपयामध्ये भेटून जाईल. स्काय ब्लूमध्ये कपडा पहा मित्रांनो. चॅनलवरती जाऊन बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल तुम्हाला. नवीन स्टॉकचे डेली व्हिडिओ येत असतील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. मोबाईल नंबर दिलेला आहे, डिटेल सगळं दिलेलं आहे व्हॉट्सअपमध्ये. M L X L, double X L, three X एलपर्यंत भेटून जाईल मित्रांनो साईज तीनशे पन्नास रुपयामध्ये. हेवी कपड्यामध्ये स्टॉक आहे. परत पुढचा व्हिडिओ होईल दोन दिवसानंतर मित्रांनो. हे पहा मित्रांनो, कपडा पाहू शकता तुम्ही, एकदम हेवी कपडा आहे मित्रांनो. तुम्हाला जवळपास सगळे बरेच कलर दाखवलेले आहेत. पूर्ण बारा कलरमध्ये भेटून जाईल M L X L, double X L, triple X L साईजमध्ये. हे पाहू शकता मित्रांनो, हेवी कपडा एकदम. कलर चार्ट पहा मित्रांनो, कलर एक से एक कलर आहेत मित्रांनो, बारा कलरमध्ये अवेलेबल असतील, बारा कलर असे अनेक कलरमध्ये उपलब्ध राहतील आपल्याकडे. हे पाहू शकता. ओके, धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.